नमस्कार, मी आहे अमोल सावंत आणि आपण पाहत आहात राजकीय संवाद हा चॅनेल. आणि आज नवीन कार्यक्रम आपला चालू आहे, सकाळी 10 वाजता असतो राजकीय धुरळा. राजकीय धुरळा महानगरपालिकांचा या कार्यक्रम आपण तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कार्यक्रमाला. आणि आजची पहिली बातमी अशी आहे की आज दुपारी 12 वाजता हे दोन वाक्य संजय राऊत यांनी आपल्या ट्विटरमध्ये ट्विट केले आणि सगळ्यांना एक सुखद धक्का दिला काल. आणि ह्याचबरोबर आज दुपारी 12 वाजता हे दोन शब्द लिहिले आणि त्याच्यावरती आता तर्क वितर्क चालू झालेले आहेत. म्हणजेच राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती होते, ही युती होणार होणार असं कायमस्वरूपी वाटत होतं, पण आज त्याचा मुहूर्त ठरलेला आहे आणि आज दुपारी 12 वाजता यांच्या युतीची घोषणा होईल आणि जाहीरनामासुद्धा महानगरपालिकेचा जो नवी मुंबईचा आहे तो सुद्धा जाहीर होईल. पण हे सगळं काय सोपं नव्हतं. हे सोपं करण्याचं काम त्यांचा एकच माणूस होता, तो होता संजय राऊत. असं की का म्हणतोय मी याच्यासाठी एवढंच की संकटमोचक हनुमान ही मालिका जसं आहे ते संकटमोचक संजय राऊत असं म्हटलं तर काय वेगळं ठरणार नाही. आणि त्यांनी हे सगळं घडवून आणलं. प्रत्येक वेळेला त्यांनी स्वतः संकटमोचक प्रत्येक प्रत्येक पक्षासोबत झालेले आहेत. तुम्ही 2019 जरी बघितलं तरी त्याच्यामध्ये सुद्धा संजय राऊत यांचा मोठा वाटा होता महाविकास आघाडी तयार करण्याचा आणि उद्धव साहेब ठाकरे यांचा पक्ष आणि उद्धव ठाकरे साहेबांच्यासोबत जे दुसरे पक्ष आले होते, मग राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या दोन्ही पक्षांना एकत्र घेऊन महाविकास आघाडी करून 2.5 वर्ष महाराष्ट्राची सत्ता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होऊन त्यांनी उपभोगली. हे सगळं घडतंय. आता महानगरपालिकांच्या या सगळ्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये नेमकं कोणाला यश भेटेल, कोण अपयशी ठरेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतील. पण राजकीय धोरणामध्ये जर आपल्याला कार्यक्रम हा आवडत असेल तर आपण ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.